प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्रांनो, हल्लीच्या राजकारणामध्ये हिंदू बांधव हिंदूंकरता एक होतो, मुसलमान बांधव मुसलमान म्हणून एक होतो, मग आमचेच बौद्ध बांधव बौद्ध म्हणून एक का होत नाही? आम्ही या हिंदू बांधवांपासून, मुसलमान बांधवांपासून काही शिकणार आहोत की नाही? अर्थात मी या ठिकाणी जाती पातीचे धर्मांध राजकारणाचे कधीही समर्थन करणार नाही. जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर एक व्हा असंही मी म्हणणार नाही, कारण आमच्या बापाचा बाप या देशाचे उद्धार करते, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला एक महान संदेश दिला आहे. मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतःही भारतीय, त्याच बाबासाहेबांचे आम्ही वंशज आहोत, त्याच बाबासाहेबांच्या विचारांचे आम्ही वारसदार आहोत आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी देशाला महत्व देतो, धर्माला, जातीला आमच्या घरात, घराच्या बाहेर आमच्यासाठी आमचा देश हा सर्वोपरी आहे. परंतु सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की अलीकडच्या राजकारणामध्ये जर हिंदू बांधव हिंदूंच्या हिताची बात करतो त्याच्यासाठी तो एक होतो, मुस्लिम बांधव मुस्लिमांच्या हिताची बात करतो आणि त्यांच्यासाठी तो एकवटतो, मग आमचा बौद्ध बांधव बौद्धांच्या हितरक्षणाची गोष्ट न करता तो गटात तटात का विखुरल्या गेलाय? हिंदूंनी त्यांची एकजूट दाखवली, तो भारतीय जनता पक्षाच्या मागे उभा राहिला, तो दोन्ही शिवसेनेच्या मागे उभा राहिला, तो मनसेच्या मागे उभा राहिला, तो काँग्रेसच्या मागे उभा राहिला, ताकदीने उभा राहिला. मुस्लिमांनी त्यांची ताकद दाखवली, तो असदुद्दीन ओवैसी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला.
एम I एमच्या मागे तो खंबीरपणे उभा राहिला. जिथं एम I एमचे उमेदवार नाही तिथं तो समाजवादीच्या मागे उभा राहिला आणि जिथं समाजवादी आणि एम I am नाही तिथं तो काँग्रेसच्या मागे उभा राहिला. परंतु तो विखुरला नाही. त्याने एक गट्टा मतदान केलं आणि त्याचे प्रतिबिंब महाराष्ट्राच्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांच्या निकालांमधून आपल्याला दिसून आले. एकशे सव्वीस ठिकाणी एम I am निवडून येते. मुंबई सारख्या महामाया नगरीमध्ये जिथं आमचा निळा झेंडा फडकला नाही तिथं एम I am चे दहा नगरसेवक निवडून येतात. यातून आम्ही काही बोध घेणार आहोत की नाही? मित्रांनो, बौद्ध म्हणून आपण कधी एकत्र येणार? उठ सूट ज्या बाबासाहेबांच्या नावानं राजकारण या देशातली राजकारणी मंडळी करते, ज्या बाबासाहेबांच्या नावावरती निवडून येतात, अरे ते बाबासाहेब तर त्या बाबासाहेबांचे तर आपण वैचारिक वारसदार. त्या बाबासाहेबांची लेकरं मात्र विधिमंडळात म्हणा किंवा महानगरपालिकेमध्ये जाण्यापासून वंचित का राहतात याचा आम्ही कधी विचार करणार आहे की नाही? किमान बाबासाहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी राजकीय शक्ती म्हणून आम्ही उभं राहण्यासाठी बाबासाहेब म्हणाले होते, शासन करती जमात व्हा. हे बाबासाहेबांचे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही कधी एक होणार आहोत की नाही? नाही म्हणायला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकाच्या निवडणूक निकालांमध्ये वंचित बहुजन आघाडीला बऱ्यापैकी यश मिळालं. मी बऱ्यापैकी हा शब्द वापरतोय कारण ज्या यशाची अपेक्षा आम्हाला होती ते यश मिळालं नाही. औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर सारख्या भागामध्ये राजकीय कट रचून आमचे निवडून आलेले चार नगरसेवक पाडण्यात आले असा आरोप तिथली जनता करते, उमेदवार करतायत, पण निवडणूक आयोग कोणत्याही प्रकारची दखल घ्यायला तयार नाही. हे फक्त औरंगाबाद मधल्या त्या चार उमेदवारांचं नाही मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हा प्रकार सर्वत्र घडला नसेल हे कशावरून? पण तरी सुद्धा या सगळ्या कटकारस्थानामधून कोणी कितीही कट केले, कारस्थानं केली, तरी सुद्धा आमचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस नगरसेवक निवडून आले, हे सुद्धा कमी नाही.
रिपब्लिकन सेनेने सुद्धा त्रेचाळीस ठिकाणी स्वबळावरती निवडणुका लढल्या. सात ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या सेनेबरोबर जाऊन त्यांनी युतीमधून निवडणुका लढल्या, त्यातली एक जागा आमची निवडून आली. या सगळ्या गोंधळामध्ये, शह काटशहाच्या राजकारणामध्ये थोडा का होईना आम्ही आमचं राजकीय अस्तित्व टिकून ठेवलं. परंतु तरी सुद्धा एक प्रश्न निर्माण होतो, आम्हाला पडतो वारंवार, जर हिंदू बांधव हिंदूंच्या हितासाठी एक होत असल, मुसलमान बांधव मुस्लिमांच्या हितासाठी एक होत असेल, तर आमचा बौद्ध बांधव बौद्धांच्या हितासाठी का एक होत नाही? आम्हाला हा फुटीचा शाप आहे, आम्हाला हा दुहीचा शाप आहे की दलालीचा आम्हाला लागलेला एक नवा डाग आहे. प्रश्न पडतो. त्यामुळेच बांधवांनो, वेळ गेलेली नाही. निवडणुका अशा येतात जातात, पण या निवडणुका खऱ्या अर्थानं आपल्याला एक अनुभव संपन्न करतात. अनुभवातून आपल्याला काहीतरी शिकावं लाग मिळतंय आणि आज या निवडणुकीच्या माध्यमातून आपण काहीतरी शिकलोय. मुस्लिम मुसलमान बांधवांकडून आपण काहीतरी शिकलोय. एक व्हा तर तुमचं अस्तित्व टिकेल. हिंदू बांधवांकडून आपण शिकलोय, एक व्हा तरच तुम्ही सत्ता काबीज करू शकता. यातून जो बोध घ्यायचा तो आपण घेतला पाहिजे. पुढील काळात आंबेडकरी समाज, बौद्ध समूह हा एकत्रित येऊन प्रस्थापितांना चारही मुंड्या चित करून महाराष्ट्राची सत्ता ताब्यात कशी घेईल याची रणनीती आखणं महत्वाचं आहे. आम्ही लढवय्ये, आमचे कार्यकर्ते लढवय्ये आहेत, आम्ही रस्त्यावरती लढाई लढणारे लोक आहोत, पण संसदेची लढाई देखील आम्हाला लढावी लागणार आहे. त्याच्या आतमध्ये आम्हाला शिरावं लागणार आहे. महानगरपालिका आम्हाला कब्जात घ्यावी लागणार आहे, विधिमंडळ आम्हाला कब्जात घ्यावं लागणार आहे. आमचे प्रश्न सोडवण्यासाठी ताकदीने लढूया. आणि या निवडणुकीतून एक आणखी सिद्ध झाले की आपण युतीमधून लढलो तर फायद्याचं राहतंय. भले आता मुंबईमध्ये काँग्रेसने आपल्याला साथ दिली नसेल, तो भाग वेगळा, परंतु नांदेड, लातूर सारख्या भागामध्ये त्यांनी आपल्याला साथ दिली, हे आपल्याला नाकबूल करून चालणार नाही.
देर आहे दुरुस्त आहे. काँग्रेसला देखील ते त्यांचं काँग्रेसच्याही कार्यकर्त्यांचं डोकं ठिकाणावर येईल आणि ते सुद्धा पुढील काळामध्ये आपल्याला प्रामाणिकपणे साथ देतील ही अपेक्षा करूया. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.